हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीचं आयुष्य संपवून टाकलं. फक्त वैष्णवीच त्यांच्या डोळ्यात खुपत होती असं नाही, त्यांचा म्हणजे हगवणे कुटुंबियांचा स्वभावच इतका खतरनाक आहे की ती लोक कोणत्याच बाहेरून आलेल्या व्यक्तींना सहन करू शकत नव्हते. हगवणे कुटुंबियांची मोठी सून ही याच त्रासातून गेली. मयुरी आणि सुशीलचाही प्रेमविवाह होता. शातीर आवळीजवळ्या पोरांनीही चांगल्या श्रीमंत मुलीच पटवलेल्या. मयुरीची सासू मयुरीबरोबर आधी चांगलंच वागायची, पण करिश्मा नावाची नागिन जळायची आणि तिचं वर्चस्व कुठेतरी कमी होईल म्हणून ती सुनांना ताब्यात ठेवायचा प्रयत्न करायची. मयुरीच्या म्हणण्याप्रमाणे खरी सूत्रधार करिश्माच आहे. 34 वर्षांची करिश्मा अविवाहित असून करिश्मा घमेंडी आणि ईर्ष्याळू वृत्तीची असल्याने घरात तिचेच लाड व्हावेत, तिचेच निर्णय फायनल असावेत आणि सगळ्यांनी तिचंच ऐकावं असं तिचं म्हणणं असायचं. घरातले या करिश्माच्या मनमानीला खत पाणी घालत राहिले आणि तिच्यामुळेच आज अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं. शशांकच्या प्रेमविवाहाला करिश्माचा पूर्ण पाठिंबा होता. वैष्णवीला पळवून न्यायला शशांक बरोबर ही करिश्मा चाललेली. नंतर ती म्हणजे करिश्मा आणि सासू लताने वैष्णवीला प्रचंड त्रास दिला. वैष्णवीच्या आई वडिलांना हव्या तशा शिव्या दिल्या. वैष्णवीला तर करिश्मा मारायची, तोंडावर थुंकलेली, चारित्र्यावरून प्रचंड शिव्या दिलेल्या. त्यात भर म्हणून शशांक वैष्णवीला लोखंडी पाईपने मारलेला. घरात दररोज महाभारत व्हायचं, पण गावातल्या लोकांना कानोकान खबर नसायची. बाहेर तर हगवणे कुटुंब खूप प्रेमाने राहायचे. लता हगवणे वैष्णवीची सासू तर गोरगरिबांना मदत करायची. गावात प्रत्येक कार्यक्रम हगवणे कुटुंबीय उपस्थितच व्हायचा. याच हगवणे कुटुंबियांनी बैलासमोर गौतमी पाटीलला नाचवलेली. हगवणे कुटुंबियांचा मुख्य व्यवसाय प्लॉटिंग आणि शेती हाच आहे. हगवणे कुटुंबियांचं प्रस्थच इतकं मोठं आहे की गावात अगदी 15-20 एकर प्लॉटिंगची जमीन आहे. अगदी चौपाळ्यावर बसून नवीन नवीन प्रकारच्या दारात गाड्या असल्या की कसा रुबाबच वेगळा असं म्हणणाऱ्या लता हगवणेंनी तर सीमाच ओलांडलेली. राजेंद्र हगवणेने म्हणजे सासऱ्यांनी थोरल्या सुनेच्या छातीवर हात टाकलेला, शशांकने मोठ्या वहिनीच्या अवघड जागी लाथ मारलेली, मूल बाळ होत नसेल तर ए माझ्याकडं असं निर्लज्जपणे म्हणलेलं, गालाचे ओरबाडे घेतलेले. ही हगवणे कुटुंब कोणत्याच कायद्याला भीत नव्हतीत, पण राजेंद्र हगवणेंचा लुबाडी स्वभाव लोकांना माहिती असावा म्हणूनच राजेंद्र हगवणेंना लोकांनी एकदाही निवडून दिलं नाही. आता तर अख्खं आयुष्य धुळीत गेलं. ही आहे वैष्णवी हगवण्याचा सासरा, स्वतःला प्रतिष्ठित नेता मानणारा राजेंद्र हगवणेची काळी कुट्ट हिस्ट्री. हगवणे कुटुंबीय पूर्वीपासूनच प्रतिष्ठित कुटुंब होतं. आजोबा वडिलांपासून राजकारणी होते. सभापतीसारखी पदं त्यांनी भूषवलीत. खानदानाने मिळवलं आणि उर्मट्ट राजेंद्रने ते सगळं धुळीस मिळवलं. हा राजेंद्र हगवणे इतका शातीर माणूस आहे की त्याने ओळखी पाळखीच्या शासकीय अधिकारी आणि इतरांना घेऊन वडिलांचा खोटा मृत्यूपत्र तयार केलं आणि खानदानी अख्खी जमीन आणि प्रॉपर्टी एकटाच लुबाडणार होता. पण तेवढ्यात त्याच्या भावाने तो प्रकार उधळून लावला. फुकट मिळेल तेवढं ओरबाडून खाणारं हगवणे कुटुंब केवळ आणि केवळ लोभानेच उद्ध्वस्त झालं. राजेंद्र हगवणेला पश्चाताप होतोय असं वाटत असेल तर तो भ्रम आहे. त्याला वाटते आपल्याला अजूनही राजकीय पाठिंबा आहे, भरपूर पैसा आहे, असली प्रकरणं तर लोक 4 दिवसात विसरून जातील. पण राजेंद्र हगवणे, तुला अंदाज नसेल, अख्खा महाराष्ट्र पेटून उठलाय आणि या प्रकरणात तू माती मोल होणार हे नक्की. भाग्यलक्ष्मीचा श्राप तुला सोडणार नाही.